बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ राहुरी शहरातून सकल हिंदू समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होतोय. राहुरीत देखील या घटनेचा जाहीर निषेध करत महिलांच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. मानवाधिकार मूकमोर्चाच्या माध्यमातून हिंदू समाजात असलेला रोष व्यक्त करण्यात आला. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताचे योग्य ते पाऊल उचलावं असं निवेदनात म्हटलंय. यावेळी आदिनाथ महाराज दुशिंग, अर्जुन महाराज तानपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत निषेध व्यक्त केला. तर या मूकमोर्चामध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले, युवा नेते अक्षय कर्डिले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राहुरी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आज बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हिंदूवर जो अत्याचार अन्याय होतो त्याच्या संदर्भामध्ये जो काय निषेध मोर्चाचं आयोजन केलं, या निषेध मोर्चामध्ये राहुरी तालुका, राहुरी शहराचे मोठ्या संख्येने हिंदू बांधव हजर राहिले.
टोपे आणि पंजे सगळ्यांनी रिक्षामध्ये आणून द्या.
विशेष करून तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, मीडिया पत्रकार असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण एवढ्या मोठ्या संख्येने कुठल्याच प्रकारचा निरोप न देता, कुठली जाहिरातबाजी न करता एवढ्या मोठ्या संख्येने आपला हिंदू बांधव हजर राहिला आणि विशेष करून मध्ये आपल्या या हिंदूवर होणारा जो काय अन्याय होतोय त्याला न्याय देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर आपण आता हा मोर्चाचं नियोजन आयोजन केलं, त्याबद्दल विशेष करून धन्यवाद निश्चितपणे देतो.
सगळ्यांनी टोप्या आणि पंजे रिक्षामध्ये आणून द्या.
परंतु आता हा निषेधाचा मोर्चा फक्त एवढ्या वेळेलाच मला असं वाटतं निघल, पुढच्या वेळेला आपल्या हिंदू बांधवाला प्रत्येकाच्या हातामध्ये तलवारी घेऊन हे लांड्यांचे मुंडके छाटण्याचं काम निश्चितपणे करण्याचं आपल्याला काम करावं लागेल, तरच मला असं वाटतं आपल्या बांगलादेशच्या हिंदूला न्याय मिळाला असं मी निश्चितपणे सांगू शकेल, म्हणू शकेल. त्याचं एकच कारण असतं, बांगलादेशमध्ये आपले हिंदू बांधवाची संख्या कमी आणि हिंदू बांधव काय कुठल्याच प्रकारचे जात पाहत धर्म पाहत नाही, ते एकच पाहतात, कुठल्याही जातीपातीच्या धर्माला आला त्याला अन्नदान करणं, गोशाळा सांभाळणं, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं, हे जे काही संस्कार देण्याचं काम ते करत होते. परंतु त्याच्यावर जर अत्याचार होत असतील तर आता भारतातला हिंदू आणि हिंदूंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा झाला.
बांगलादेशमध्ये जो काही आपल्या हिंदू बांधवांवरती अत्याचार होतोय आणि झालेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने, महिला भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मान्यवर सर्वजण एकत्र येऊन आज खरं म्हणजे हिंदूंची ताकद दाखवण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये ज्यांनी अत्याचार केलाय त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यासाठी आम्ही आज इथं तहसील समोर निवेदन देण्याकरता आलो.
मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव आज जमलेत आणि निश्चितपणे बांगलादेश मध्ये जे काही वाईट कृत्य घडतंय आणि जे काही आपल्या हिंदू बांधवांना त्रास होतोय, तर आज आम्ही एकत्र येऊन आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि कुठेतरी हे बांगलादेशमध्ये असो किंवा संपूर्ण जगभरात ही असं कुठंच कोणत्याच प्रकारे घडलं नाही पाहिजे. आणि कुठं जरी असं घडत असेल तर आम्ही सगळेजण आमच्या हिंदू बांधवांसोबत एक म्हणजे कुठलाही परिस्थिती असो, आम्ही सदैव सोबत आहोत.
गेल्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवांवरती जो अत्यंत निंदनीय असा प्रकार अत्याचार घडत आहे, त्याच्या निषेधार्थ आज राहुरीमध्ये
हॅलो. पंच आणि टोप्या रिक्षामध्ये जमा करा.
सकल सकल हिंदू समाजाकडनं एक निषेध म्हणून मूकमोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता. त्याच्यामध्ये असंख्य अशा आमच्या हिंदू बांधवांनी, भगिनींनी यांनी सहभाग घेतलाय. एक जेवढी निंदा करता येईल एवढे असे प्रकार बांगलादेशमध्ये घडले, त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्याची दखल घेतली गेली पाहिजे म्हणून आज सगळा हिंदू समाज या ठिकाणी एकवटला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर अशी आंदोलनं चालू आहेत. माझी केंद्र सरकारला असेल किंवा जेवढे राज्य सरकार आहेत, सर्वांना विनंती आहे की या प्रकरणावरती काही ठोस पावलं उचलून हे प्रकार परत घडणार नाही अशी सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करावा.
कुठल्याही हिंदूवरती जेव्हा अत्याचार होतो तेव्हा हिंदूंनी एकत्र येणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. आता बघितलं आपण सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे, एक समाज जर सोडला तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये एकत्र आलेले होते आणि इथून पुढं एकत्र राहणारच आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा काही घटना घडतील त्यावेळेस ते एकत्र राहून जो निर्णय घ्यायचा तो शंभर टक्के घेणार आहेत आणि त्यांना आमचा पाठिंबा राहणार आणि सर्वात पुढे आम्ही राहणार आहे. निषेध व्यक्त केलेलाच आहे सर्वांनी. आणि मी माझ्या वतीने बांगलादेशवरती जे बांगलादेशातले आपले हिंदू आहेत आणि त्या हिंदू हिंदूवरती जो अत्याचार होतोय तर मी त्या संदर्भात आज या राहुरी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Jalindar Dhokane, news today twenty four, Rahuri.